नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. आजच्या भागामध्ये काय नवीन एपिसोड आलाय आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं होतं की अक्षराचा मित्र मदन आला आहे, पण मदन अक्षराशी गप्पा मारतो तेव्हा अधिपतीबद्दल विचारतो आणि तिच्या सासरच्यांबद्दल पण विचारतो, पण अक्षरा काही सांगत नाही. पण अक्षराला चक्कर येतात म्हणून बाबा आणि मदन अक्षराला दवाखान्यात घेऊन जातात. पण इकडे दुसरीकडे अधिपतीला अक्षराबद्दल खूप मोठा गैरसमज असतो. मात्र अक्षराला आता खूप टेन्शन होतं, कारण डॉक्टरांनी सांगितलं की प्रेग्नेंट असताना जास्त चक्कर येणे चांगले नसतात, तुम्ही तुमच्या हस्बंडला घेऊन या. आता मात्र अक्षराला काहीच कळत नाही की काय होईल. पण अधिपती घरी जातो तेव्हा दुर्गी आणि भुमेश्वरी अक्षराच्या स्वागतासाठी welcome सुनबाई म्हणून सजावट केली असते, ढोल ताशे सर्व सांगलेले असतात आणि दोघे अशा वागतात की इथं आधी काहीच झालेलं नाही आहे. पण बाबा आणि अधिपतीला माहीत नसतं की भुमेश्वरीने अक्षराला घराबाहेर काढलंय. आता मात्र दुर्गी आरतीचं ताट घेऊन येते तेव्हा अधिपती ते ताट फेकतो आणि बोलतो, मास्तरीनबाई माझ्यासोबत आल्या पण नाही आणि येणार पण नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, पुढे काय घडेल, अधिपतीचा गैरसमज कोण दूर करेल हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.